बारामतीमध्ये आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री फडणवीस आणि अजित पवार शिवाय शरद पवार एकाच मंचावर येणार आहेत. बारामतीमध्ये नमो महारोजगार मेळाव्याचं आयोजन केलंय. महत्त्वाचं म्हणजे या कार्यक्रमाच्या पत्रिकेत आधी शरद पवारांचं नाव नव्हतं, मात्र त्यांनी पाहुण्यांना गोविंद बागेत स्नेहभोजनाचं आमंत्रण दिल्यानंतर आणि कार्यक्रमाला उपस्थित राहण्याची इच्छा व्यक्त केल्यानंतर त्यांच्या नावाचा या कार्यक्रम पत्रिकेत समावेश करण्यात आलेला आहे. तर असं असताना दिवसभरातील व्यस्त वेळापत्रकाचं कारण देत मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी मात्र पवारांच्या स्नेहभोजनाचं आमंत्रण नाकारलं आहे. तर बारामतीमध्ये आज नमो महारोजगार मेळावा होतोय. या मेळाव्यात सुमारे पंचेचाळीस हजार तरुण तरुणींना रोजगार उपलब्ध करून दिला जाणार असा दावा शासनानं केलाय. बारामतीमध्ये महारोजगार मेळाव्याच्या ठिकाणी नाव नोंदणीसाठी तरुण तरुणींची गर्दी झाली आहे. कशी तयारी सुरू आहे या ठिकाणची याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी अरुण मेहत्रे यांनी.
अमृत नोनी आर्थो प्लस ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी ऑर्थो प्लस.
महारोजगार मेळाव्यासाठीची नाव नोंदणी या ठिकाणी सुरू आहे. विद्या प्रतिष्ठानच्या प्रांगणात उभारण्यात आलेल्या मंडपामध्ये हे टेबल टाकण्यात आलेले आहेत आणि इथे आत्तापासूनच हे तरुण मुलं यायला सुरुवात झाली आहे. वेगवेगळ्या प्रकारचं शिक्षण घेतलेली ही मुलं त्यांची माहिती इथे या तक्त्यामध्ये भरून देत आहेत. नाव, नंबर, त्याचप्रमाणे त्यांचं शिक्षण काय झालं या स्वरूपाची ही माहिती आहे. किती कंपन्या इथं सहभागी आहेत? हा, तीनशे साठ कंपन्या आहेत.
तीनशे साठ तीनशे साठ आहेत. हो.
बरं, आणि काय स्वरूपाचे जॉब्स इथं मुलांना दिले जाणार आहेत?
सगळे एज्युकेशन एम फार्मा असू द्या, बी फार्मा असू द्या, काय I T I असू द्या किंवा असं बेरोजगार सगळ्यांसाठी इथं मोही आहेत.
बरं, मुलं यायला इथं सुरुवात झालेली आहे आणि वेगवेगळ्या प्रकारच्या रोजगाराच्या संधी कुठे उपलब्ध आहेत किंवा भविष्यामध्ये कुठे उपलब्ध होतील याविषयीची माहिती त्यांना मिळणार आहे आणि शक्य झालं तर इथेच त्यांना जॉब ऑफर देखील किंवा रोजगार उपलब्ध करून दिला जाणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट नितीन सानमोरचा अरुण मेहत्रे, झी मीडिया, बारामती.
तर आज जवळपास पंचेचाळीस हजार तरुण तरुणींना रोजगाराची संधी उपलब्ध करून दिली जाणार आहे असं सांगितलं जात आहे. ही थेट दृश्य आहेत बारामतीतली. अजित पवार या ठिकाणी दाखल झालेले आहेत. मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि शरद पवारही या कार्यक्रमाला एकाच मंचावर येतील. काही वेळात कार्यक्रमाला सुरुवात होते. झी चोवीस तासवर ही थेट दृश्य आहेत बारामतीतल्या कार्यक्रम स्थळावरची. नमो महारोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलंय. या मेळाव्याच्या माध्यमातून पंचेचाळीस हजार तरुण तरुणींना रोजगार उपलब्ध करून दिला जाणार आहे. साडेतीनशेच्या आसपास कंपन्या या ठिकाणी त्यांचे स्टॉल लावून सज्ज असल्याचं सुद्धा काही वेळापूर्वी या विद्यार्थ्यांनी सांगितलंय.
या मागे, या मागे, मागे. हां.
हा कार्यक्रम शासकीय असला तरी याकडे राजकीय म्हणून पाहिलं जातंय, कारण मंचावर आपल्याला जी जी नावं दिसणार आहेत त्यामुळेच या कार्यक्रमाविषयी राजकीय चर्चाच अधिक रंगलेल्या आहेत.
थोडं मागे या, थोडं मागे या, मागे या, मागे मागे. दोन नंबर. थोडं मागे या, थोडं मागे या, थोडं मागे या.
कार्यक्रम स्थळावर मंचावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, त्यांच्या एका बाजूला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तर एका बाजूला उपमुख्यमंत्री अजित पवार उपस्थित असतील आणि शरद पवारही उपस्थित असतील. थेट जाऊयात आमचे प्रतिनिधी अरुण मेहत्रे यांच्याकडे. अरुण, सध्या अजित पवार दृश्यांमध्ये दिसत आहेत. काय, किती वेळात कार्यक्रम सुरू होणार आहे, का कुठवर तयारी आली आहे?
बारामतीमध्ये नमो महारोजगार मेळाव्याबरोबरच इथल्या नवीन बस स्थानकाचं उद्घाटन मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते उपस्थितीमध्ये होणार आहे. त्याशिवाय इथल्या पोलीस वसाहतीचं उद्घाटन देखील या ठिकाणी होणार आहे आणि या कामांची पाहणी अजित पवार आज करतायत. काही वेळापूर्वीच ते बस स्थानकावरती जाऊन आले. आता ज्या ठिकाणी महामेळावा होतोय, महारोजगार मेळावा होतोय, त्या विद्या प्रतिष्ठानच्या प्रांगणात देखील अजित पवारांचा ताफा येऊन गेलेला आहे. आणि एकूणच कार्यक्रम कसा नीट संपन्न होईल, पार पडेल या दृष्टिकोनातून खबरदारी अजित पवार घेत आहेत. अतिशय बारीक सारीक गोष्टींकडे लक्ष देणं किंवा त्याची काळजी घेणं हा अजित पवारांचा स्वभाव आहे आणि त्यानुसार ते आज पहाटेपासूनच कामाला लागले आहेत. आता प्रतीक्षा त्यांना प्रमुख पाहुण्यांची आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि त्याचप्रमाणे शरद पवार, सुप्रिया सुळे आणि राज्यातले इतर मंत्रिमंडळातील सहकारी हे सगळे या कार्यक्रमासाठी उपस्थित असणार आहेत. विद्या प्रतिष्ठानच्या प्रांगणात उभारण्यात आलेल्या मांडवामध्ये हा कार्यक्रम होतोय. तिथे सकाळपासूनच तरुणांच्या, विद्यार्थ्यांच्या रांगा लागलेल्या आहेत आणि आता पुढच्या साधारणपणे तासाभरामध्ये कार्यक्रम सुरू होईल.
ठीक ठीक ठीक, धन्यवाद अरुण या संपूर्ण माहितीसाठी. तर थोड्याच वेळात या कार्यक्रमासाठी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री उपस्थित राहणार आहेत.